हे महिंद्राचं दमदार इंजन असं तीन सिलेंडरचं ओजा एकवीस तीस मॉडेल आहे.
त्यांना कॉल करा, तुम्हाला सगळी माहिती मिळते.
कॉम्पॅक्ट सिरीजमध्ये कॉम्पॅक्ट सिरीजमध्ये याची बाहेर बाहेर रुंदी येते टायर साईजची तीन फूट. हा चार फुटाच्या शुगर can शेतीमध्ये एकदम बेस्ट चालतो. याची टोटल बाहेर बाहेर टायर साईज आहे ती तीन फूट आणि ऊसाच्या चार फुटाच्या शेतीमध्ये बिंदास चालतो.
ओके. H P
तीस एच पी कॅटेगरी आहे सर.
तीस
तीस एच पी कॅटेगरी आहे. तीन सिलेंडर दमदार इंजन, महिंद्राचं इंजन आहे. प्लस याची दोन स्टिअरिंग पॉवर स्टिअरिंग आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे, कॉन्स्टंट मेश गिअरबॉक्स आहे याला. प्लस अजून सहा वर्षाची वॉरंटी आहे ट्रॅक्टर इंडस्ट्रीमध्ये. त्याला ट्रॅक्टर इंडस्ट्रीमध्ये आतापर्यंत कोणीच दिलेली नाही अशी दमदार सहा वर्षाची वॉरंटी आहे.
अच्छा.
हा, किंमत सांगतो पाच. कृषी प्रदर्शनमध्ये याची किंमत आहे, कंपनीकडनं ऑफर आहे पाच लाख नव्वद हजार. प्लस कॉम्बो ऑफरमध्ये तुम्हाला हा रिव्हर्स फॉरवर्ड जर रोटावेटर घेतला तर तुम्हाला हा सहा लाख चाळीस हजारापर्यंत मध्ये tractor with rotavator reverse forward. याची टायर साईज येते आठ पॉईंट आठ पॉईंट अठरा, कॉम्पॅक्ट सिरीज आहे. ह्याला टोटल बाराचा गिअरबॉक्स आहे, आठ पुढे जाण्यासाठी आणि चार रिव्हर्स येण्यासाठी. प्लस याला जे आपण इम्प्लिमेंट जोडतोय त्याच्यासाठी थ्री पॉईंट लिंकेजचं टॉपलिंग सेट करण्यासाठी दिलेलं आहे, जेणेकरून तुम्ही कुठल्याही इम्प्लिमेंटला सहजरित्या चालू शकता. पी डी डी सी आहे, तीस एच पी काका हा, आणि स्टील आणि टेलिस्कोप स्टेअरिंग आहे, जसं कार सेगमेंट सारखं. त्याला आपण ज्या पोझिशनमध्ये पाहिजे त्या पोझिशनमध्ये घेऊ शकता, वरती आणि खाली. जसं तुम्ही द्राक्षाच्या बागेमध्ये ज्यावेळेस वाय आणि मांडव पद्धत माल लागल्यानंतर घड छटू नये म्हणून त्या पोझिशनमध्ये तुम्ही त्याला खाली आणि वर घेऊ शकता. प्लस हे हा जो रिव्हर्स आहे हा पीटीओचा रिव्हर आहे.
हे लिव्हर कशा कशाचे दादा?
याच्यामध्ये दोन आपण पीटीओ दिलेले आहेत, एक पाचशे चाळीस आणि एक पाचशे चाळीस ई. ई मग इकॉनॉमी आणि हा रेग्युलर आपला पाचशे चाळीस आहे. हा आहे हाय लो आणि न्यूट्रल रिव्हर्स. रिव्हर्स आपण याच्यामध्येच दिलेला आहे, जेणेकरून एकदा तुम्ही आज बसले बसल्यानंतर ना तुम्हाला सारखं सारखं इकडे तिकडे चेंज करता येणार नाही. रिव्हर्स टाकला तुम्ही हाय त्या पोझिशनमध्ये हाय टाकू शकता. हायच्या पोझिशनमध्ये रिव्हर्स टाकल्यानंतर ना तुम्ही ज्या गिअरमध्ये आहे फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थ त्या गिअरमध्ये तुम्ही जाऊ शकता.
एकरी डिझेल किती लागतो दादा?
एकरी याला रोटावेटर जर करायचं असेल तर ताशी हे दीड लिटरच्या आसपास, दीड तासाला दीड ते पावणे दोनच्या आसपास डिझेल खात.
तासाला? ओके
हॉरिझॉन्टल बोनेट आहे याचं,
ओके हॉरिझॉन्टल.
त्याला सिलेंडर दिलेले आहेत. महिंद्राचं इंजन आहे,
ओके.
महिंद्रा ओजा एकवीस तीस, तीन सिलेंडरचा आहे. प्लस याचा एस एफ सी जी आहे याची, त्याचे नंबर प्लेट आहे. ते नंबर प्लेट म्हणजे ट्रॅक्टरच्या कुठल्याही बायोडाटा आधार कार्ड म्हणू शकता आपण याला.
बर.
हा, ह्याच्यामध्ये तुम्हाला ट्रॅक्टरच्या P T O power H P, S F C, S F C म्हणजे स्पेसिफिक फ्युअल कंझम्पशन. एक एच पी तयार करायला लागणारं जर डिझेल आहे तासी, त्याला दोन दोनशे त्र्याण्णव ग्रॅम एक एच पी तयार करायला लागतो.
ह्याच्यासोबत किती चाव्या मिळतील दादा आपल्याला?
याच्याबरोबर तुम्हाला तीन चाव्या मिळतात, डिझेलच्या चाव्या दोन आणि स्टार्टर की एक, अशा दोन चाव्या मिळतात.
ओके, टोटल चार का?
त्या दोन आणि हा एक, तीन.
अच्छा अच्छा.
डिजिटल मीटर आहे पूर्ण. त्याच्यामध्ये तुम्हाला आर पी एम, तुमचं किती तास झाले, किती.